मराठीसह दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण करणारी प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री म्हणून श्रुती मराठेला ओळखलं जातं. झी मराठीवरील राधा ही बावरी या मालिकेमुळे श्रुती घराघरात लोकप्रिय झाली. नुकतीच तिने आरपार यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. यावेळी अभिनेत्रीने तिच्या वैयक्तिक आयुष्यातील अनेक अनुभव सांगितले. तसेच मराठी इंडस्ट्रीत आलेल्या casting काउचच्या अनुभवाबाबत देखील श्रुतीने या मुलाखतीत भाष्य केलं आहे. अनेक वर्षांपूर्वी मराठी इंडस्ट्रीत मला casting काउचचा अनुभव आला होता. तेव्हा या क्षेत्रात काम करून मला बरीच वर्षे झाली होती. मी अगदीच नवखी नव्हते. आपल्या इंडस्ट्रीत बऱ्याच जणांचा अभिनेत्री कायम उपलब्ध असतात असा गैरसमज आहे. अभिनेत्री उपलब्ध असतात हे ऐकायला सुद्धा किती घाण वाटतं. हे कोणी पसरवलं? या गोष्टी कुठून सुरू झाल्या? एखादं काम मिळवण्यासाठी तुम्हाला अमुक गोष्टी कराव्याच लागतात हे कुठून आलं? मला खरंच समजत नाही. श्रुती पुढे म्हणाली, एका चित्रपटासाठी मला फायनान्सर भेटायला आले होते. त्यांनी मला या चित्रपटासाठी तुझं मानधन काय आहे असं विचारलं. मी त्यांना विशिष्ट रक्कम सांगितली. तेव्हा ते म्हणाले, तू जर माझ्याबरोबर या गोष्टी केल्यास तर तुला जे मानधन अपेक्षित आहे ते नक्की देईन. आम्ही दोघंच तेव्हा चर्चा करत होतो आणि ती व्यक्ती मला तोंडावर असं बोलली होती. दोन ते तीन मिनिटांसाठी मी ब्लंक झाले होते. पुढे काय बोलावं मला सुचत नव्हतं. मला घाम फुटला, कारण यापूर्वी कधीच असं झालं नव्हतं. ती परिस्थिती नेमकी कशी हाताळायची याची काहीच कल्पना नव्हती. थोडा विचार करून मला जाणवलं या माणसाला काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. माझं असं झालं, या माणसाला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे आणि मी त्याला थेट म्हटलं, अच्छा, म्हणजे मी तुमच्याबरोबर झोपले तर तुमची बायको मुख्य अभिनेत्याबरोबर झोपणार का? तेव्हा तो माणूस समोरून विचारतो, हे काय बोलतेस तू? नंतर मी त्यांना म्हणाले, माझ्याबद्दल ही माहिती कुठून मिळाली तुम्हाला? यापुढे कोणाशीही बोलताना थोडा तरी अभ्यास करून या, असा धक्कादायक अनुभव श्रुतीने या मुलाखतीत सांगितला.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.